Ladki Bahin योजनेसंदर्भात एक नवीन अत्यंत महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. जे लाभार्थी आहेत लाडकी बहीण योजनेचा सध्या लाभ घेत आहेत, तर यामध्ये पाहू शकता नवीन लाभार्थींची यादी जाहीर केली जाणार आहे आणि या या लाभार्थी जी आहेत या महिला या योजनेबाबत या योजनेमधून अपात्र ठरणार आहेत. तर या संदर्भात आपल्याकडे नवीन महत्त्वाची परिपत्रक जे आहे ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत सर्व जिल्हा परिषदांना जाहीर करण्यात आलं आहे. परिपत्रक सूचना देण्यात आली आहे की तुम्ही या ज्या महिला आहेत या योजनेअंतर्गत लाडकी बहीण या योजनेअंतर्गत या महिला जर लाभ घेत असतील तर त्यांना अपात्र करा. आता कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत या संदर्भातली माहिती अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. पूर्णपणे डिटेलमध्ये जे परिपत्रक आहे डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊयात. तर पाहू शकता यामध्ये जे परिपत्रक आपल्याकडे प्राप्त झालं आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग बांधकाम भवन यांच्या अंतर्गत पाहू शकता अठरा ऑगस्ट आजचंच हे लेटेस्ट परिपत्रक आहे. प्रति सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत संदर्भ पाहू शकता. महिला आणि बाल विकास विभागाचे पत्र यानुसार महोदय सोबत जोडलेल्या संदर्भातील पत्राच्या कृपया अवलोकन व्हावे. पाहू शकता माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या डेटा अनुषंगाने जिल्हा परिषदांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत कार्यकारी जे अधिकारी आहेत कर्मचाऱ्यांची यादी महिला आणि बाल विकास विभागाने संदर्भातील पत्रान्वये पाठवली आहे आणि सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा लाभ जाणीवपूर्वक लाभ घेत असून शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळवला आहे. या सदर पत्राबाबत पाहू शकता पत्रासोबत महिला आणि बालविकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण एक हजार एकशे त्र्याऐंशी नावे समाविष्ट आहेत आणि सदरचे जिल्हा अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहेत आणि जिल्हा परिषदा स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यामुळे पाहू शकता विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला आणि बालविकास विभागास उपलब्ध करून द्यावा व त्याची प्रत जी आहे ही ग्रामविकास विभागास उपलब्ध करून द्यावी. अशा पद्धतीची अपडेट ही माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे. पाहू शकता या पद्धतीने हे जे लाभ घेणारे अधिकारी कर्मचारी वर्गामधील जे अधिकारी आहेत यांच्यावर कार्यवाही होईल आणि त्या पद्धतीने ही अपडेट जारी करण्यात आली आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट जिल्हा परिषद असेल किंवा जे सरकारी कर्मचारी असतील त्यांनी जे लाभ घेत असतील अशा कर्मचाऱ्यांवर कार्यवाही होणार आहे. तर या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून हे परिपत्रक जे आहे महत्त्वाचे अपडेट जारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाहू शकता जे इतर जे लाभार्थी आहेत जे अपात्र ठरले होते त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. अशामध्ये पाहू शकता जे जे लाभार्थी ज्याने लाभार्थी अपात्र असताना सुद्धा लाभ घेतला होता त्यांच्यावर सुद्धा अशा पद्धतीची कार्यवाही केली जात आहे. ही प्रक्रिया सध्या सुरू आहे. ग्रामविकास विभाग महिला आणि बाल विकास विभागांतर्गत ही प्रक्रिया जी आहे कार्यवाही करण्याची प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे आणि यानुसार लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे जे लाभार्थी म्हणजे चुकीच्या पद्धतीने घेत होते दिशाभूल करून त्यांच्यावरची कार्यवाही आहे हे केली जात आहे. तर या लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुढचा जो हप्ता आहे या संदर्भातल्या त्याचबरोबर इतर सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट मिळतात आपल्याला या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.